नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
खंडोबा मंदिरात शेकडो वर्षांपासून होतोय जय मल्हारचा गजर. मंदिराचा होणार विकास, साहेबराव पळसकर. छत्रपती संभाजीनगर शहरालगत जय मल्हारी देव मार्तंड माझा खंडोबा म्हणत गेली असंख्य वर्षांपासून शहरातील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी साजरी करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शेकडो वर्षांपासून जोपासली जाते. मराठवाड्यातले प्रतिजेजुरी म्हणून ओळखले जाणारे शहरातील सातारा खंडोबा मंदिराला शेकडो वर्षापासूनचा इतिहास लाभला. या मंदिराचे अहिल्याबाई होळकर यांच्या काळात बांधकाम झालं. आजही खंडोबा मंदिरात मोठ्या उत्साहामध्ये पारंपरिकता जपली जाते. आजही असंख्य भाविक दर्शनासाठी चंपाषष्ठी पारंपरिक पद्धतीनं साजरी करत आहेत. यंदाही भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी कशी
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.